Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाच्या पंचवीस हेल्थ किचन टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ऑलिव्ह तेलाने डोक्याची मालिश करा. या तेलामुळे मुळातील कोरडेपणा नष्ट होऊन केस मजबूत होतात. कमकुवत केसांसाठी मेथीदाणे फायदेशीर ठरू शकतात. रात्री दोन चमचे मेथीदाणे पाण्यात भिजत ठेवा. त्यानंतर सकाळी त्याचा लेप करून डोक्याला लावा. कांद्याचा रस करून दहा पंधरा मिनिटांसाठी डोक्याला लावा. अर्ध्या तासानंतर शॅम्पूने डोके धुवून घ्या. तसेच आठवड्यातून किमान एकदा कोरफडीने डोक्याची मालिश करून घ्या. पोटात गॅस बनत असल्यास आणि अपचनामध्ये कारल्याचा रस घेणे फायदेशीर असते. ॲसिडिटी, पोटदुखी, पोटातील कृमी या समस्या दूर करायच्या असतील तर नेहमी जिऱ्याचे सेवन करावे. सांधेदुखीचा त्रास असेल तर लवंग तेल सांध्यावर लावावे, आराम मिळतो. केसांच्या वाढीसाठी कढीपत्ता खूप फायदेशीर आहे. बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ असल्याने कढीपत्ता केसांमधील कोंडा दूर करण्यासाठी देखील गुणकारी आहे. कढीपत्त्यामुळे शरीरातील उच्च रक्तातील कोलेस्ट्रॉल, उच्च ट्रायग्लिसराईड पातळी कमी करून हृदयाचे आरोग्य निरोगी ठेवते. कढीपत्त्यात असलेले फायबर पोट स्वच्छ आणि बद्धकोष्ठता दूर करते. तसेच अन्नाचे पचन व्यवस्थित होते आणि वजनही वाढत नाही. रोज सकाळी रिकाम्या पोटी काही ताजी कढीपत्त्याची पाने खाल्ल्याने आपल्या शरीरातील चयापचय क्रिया सुधारते. सुंठ बारीक वाटून शुद्ध शेळीच्या दुधात मिसळून नाकातून वारंवार ओढल्याने सर्व प्रकारच्या डोकेदुखीत आराम मिळतो. कांदा बारीक करून त्याचा रस कापडात गुंडाळून घ्या. तो रस गरम करून कानात चार थेंब टाकल्यावर कानदुखी कमी होते. एलोवेरा जेलमध्ये हळद मिसळून ते थंड करून एखाद्या मुरगळलेल्या भागावर लावल्याने आराम मिळतो. गॅसच्या समस्यापासून तात्काळ आराम मिळवण्यासाठी दोन पाकळ्या लसूण सोलून दोन चमचे शुद्ध तुपासोबत चावून खाव्यात, लगेच आराम मिळतो. नाभीत रोज मोहरीचे तेल लावल्याने ओठ मुलायम सुंदर होतात. तसेच डोळ्यांची खाज आणि कोरडेपणाही दूर होतो. पचनशक्ती कमजोर असणाऱ्या व्यक्तींनी आवळ्याचे नियमित सेवन केल्याने पचनशक्ती सुधारते. लहान मुले अंथरुणात लघवी करतात तेव्हा चाळीस दिवस रोज एक तिळगुळाचा लाडू खाऊ घातल्यास ही समस्या दूर होते. डोकेदुखी असल्यास तिळाचे पाने व्हिनेगरमध्ये टाकून वाटून त्याचा लेप मस्तकावर लावल्यास डोकेदुखी थांबते. जेवण केल्यानंतर अपचन किंवा आंबट ढेकर येण्याची समस्या असल्यास जेवणासोबत कांद्यावर मोहरीच्या तेलात तुरटी मिसळून केसांना लावल्याने केस मजबूत, दाट आणि चमकदार होतात. त्वचेवर लावल्याने त्वचेचा संसर्गही टाळता येतो. ग्रीन टीचे सेवन केल्याने बद्धकोष्ठता, पोटात गॅस आणि लठ्ठपणा यासारख्या समस्यांपासून आराम मिळतो.
कच्चा मुळा खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि ज्यांना लघवीचा त्रास होतो त्यांनाही याचे सेवन केल्याने फायदा होतो. रोज रात्री झोपण्यापूर्वी बदामाचे तेल नाभीवर लावल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि चेहऱ्यावर चमक येते. नाश्त्यात हरभरा आणि गूळ खाल्ल्याने शरीर फक्त पंधरा दिवसात पाच पटीने मजबूत होते आणि वजनही वाढते. तुम्हाला जर गॅस होत असेल तर पपईमध्ये काळे मीठ घालून खा. पपईमध्ये असलेले पापेन आणि बीटा कॅरोटीन पोटाच्या समस्येपासून आराम देते.